हा, बोला मॅडम.
हा, नमस्कार सर, Uniplant Agri science कंपनी बोलते.
नमस्कार. हा, बोला ना.
हा, म्हटलं आपलं तुम्ही औषध वापरलं PlantUp PlantSafe कांद्यासाठी.
हो.
हा, तर तुम्हाला कसा अनुभव आला सर औषधाचा?
रिझल्ट भारी आहे.
हा हा.
4-5 दिवसात आहे रिझल्ट.
अच्छा, आणि तुम्ही कांद्याची लागवड केल्यानंतर किती दिवसांनी औषध वापरलं होतं आपलं?
आम्ही वापरलो होतं एक महिन्यानंतर.
अच्छा, बघितला मी तुमचा प्लॉटचा फोटो बघितला, खूप छान वाटलं बघून आणि एकदम असा हिरवागार प्लॉट दिसतोय.
हो. हो.
शेतकऱ्यांना तुम्ही ग्रुपवरही टाकताय, त्या बाकीच्या शेतकऱ्यांना पण एक दिसते की रिझल्ट वगैरे चांगला येतो असं.
हो.
आणि सर तुम्ही अजून बाकीचे अजून कोणते प्रोडक्ट वापरले आपल्या कंपनीचे?
हो. मिरचीसाठी वापरले.
मिरचीसाठी वापरले, कुठलं सर?
हो. ते याचं ते वाढीसाठी आणि फुटव्यासाठी.
अच्छा, फुटव्यासाठी तुम्ही युनिड्रिप वापरलं का?
हो.
आणि वाढीच्यासाठी फुलकळीसाठी तुम्ही सेल्ड्यू न्यूट्रामिन टू.
फुलकळे. हा, हो, ते दोन वापरलेले.
हां.
त्याचा पण रिझल्ट छान आहे.
अच्छा, त्यांचा रिझल्ट हो का? हां हां, तेच मला तुमचे वेळोवेळी फोटो येत असतात तसे आणि बघून मलाही समाधान वाटलं की रिझल्ट आलाय आपल्या औषधांचा, नाही का?
हो. हो. हो.
आणि सर तुम्ही प्रीपेड केलेलं का, म्हणजे पैसे आधी पेमेंट केलेलं का?
हो, आधी.
हां हां. अच्छा, तुम्हाला मग साधारणतः किती दिवसात औषध पोहोचलं?
3 दिवसामध्ये.
3 दिवसात पोहोचलं ना? बरं, ठीक आहे.
हो.
धन्यवाद सर आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. युनिप्लांटचं असं सहकार्य तुम्हाला वेळोवेळी मिळेल.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.